Unique Coaching Classes या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मागील भागामध्ये आपण अपूर्णांकाची बेरीज आणि अपूर्णांकाची वजाबाकी या क्रियेविषयी माहिती घेतलेली आहे. तर ह्या भागामध्ये आपल्याला अपूर्णांकाचा गुणाकार या क्रियेविषयी माहिती घ्यायची आहे मित्रांनो. तर अपूर्णांकाची बेरीज आणि अपूर्णांकाची वजाबाकी या क्रियेपेक्षा अतिशय सोपी क्रिया म्हणजे अपूर्णांकाचा गुणाकार. तर ह्या ठिकाणी अपूर्णांकाचा गुणाकार करताना छेद समान आहे किंवा छेद असमान आहे या गोष्टी बघण्याची किंवा या गोष्टी समजून घेण्याची आवश्यकता नाही मित्रांनो. तर अपूर्णांकाचा गुणाकार करता वेळेस फक्त सरळ गुणाकार करावा. तो म्हणजे कसा, जर पहिला अपूर्णांक ए छेद बी असेल आणि दुसरा अपूर्णांक सी छेद डी असेल आणि या दोघांचा गुणाकार असेल तर मित्रांनो अंशातला गुणाकार अंशामध्ये आणि छेदामधला गुणाकार छेदामध्ये, म्हणजे सरळ गुणाकार करावा. सरळ सरळ म्हणजे कसा मित्रांनो, अंशातला गुणाकार अंशामध्ये, अंशामध्ये कोण आहे पहिल्यांदा ए हे अंशामध्ये आहे मित्रांनो, सी हे कुठे आहे मित्रांनो अंशामध्ये, ह्या दोघांचा गुणाकार अंशामध्ये, अंशाचा गुणाकार अंशामध्ये आणि छेदाचा गुणाकार छेदामध्ये, म्हणजे छेद कोण मित्रांनो बी, छेद कोण आहे डी, या दोघांचा गुणाकार छेदामध्ये म्हणजे सरळ गुणाकार करावा. अशा प्रकारे जर उदाहरण सोडवले मित्रांनो तर आपल्याला अपूर्णांकाचा गुणाकार येणार आहे. जर एक्झाम्पल मध्ये घ्यायचं असेल मित्रांनो या ठिकाणी 2/5 गुणिले 3/7, तर दोन अपूर्णांकाचा गुणाकार करता वेळी मित्रांनो सरळ गुणाकार करावा, म्हणजे अंशातला गुणाकार अंशामध्ये 2 गुणिले 3 आणि छेदामधला गुणाकार छेदामध्ये 5 गुणिले 7. तर दोघांचा गुणाकार करायचा असेल मित्रांनो बेत्रिक 6 भागिले 5 सत 35. तर पहिल्या प्रश्नाचं उत्तर संपलेलं आहे. त्या पुढील प्रश्न मित्रांनो बघा, 3/7 गुणिले 3/4 गुणिले 1/2. तर मित्रांनो या ठिकाणी अपूर्णांकाचा गुणाकार करता वेळेस मित्रांनो सरळ गुणाकार करावा, अंशातला गुणाकार अंशामध्ये, छेदामधला गुणाकार छेदामध्ये. अंशामध्ये सुरुवातीला कोण आहे मित्रांनो 3 गुणिले पुढे मित्रांनो 3, पुढे मित्रांनो 1 आणि छेदामध्ये कोण आहे मित्रांनो 7 गुणिले 4 गुणिले 2. तर अशा प्रकारे गुणाकार मित्रांनो करा. 3 चा वाढ 3 पर्यंत, 3 त्रिक 9, 9 1 9 भागिले 7 चौक 28, 28 दोन्ही 56. तर अशा प्रकारे दुसरे उदाहरण संपलेले आहे मित्रांनो. किंवा 4 भागिले 2 गुणिले 3 भागिले 4 गुणिले 3 भागिले 2 मित्रांनो गुणिले 1 भागिले 3 1 भागिले 4. तर अशा प्रकारे त्या सर्व अपूर्णांकाचा गुणाकार करायचा असेल तर अंशातला गुणाकार अंशामध्ये आणि छेदामधला गुणाकार छेदामध्ये. पण मित्रांनो यापेक्षा सोपी क्रिया करायची असेल तर लक्षात घ्यायचं या सर्व अपूर्णांकाचा अंश आणि छेद हा सारखा आहे किंवा कोणत्या तरी एका संख्येच्या पड्यात किंवा कोणत्या तरी एका संख्येनं कोणत्या भाग जातो का लक्षात घ्यायचा आहे मित्रांनो. तर अंशामध्ये कोण मित्रांनो 4 3 3 1 1, छेदामध्ये कोण मित्रांनो 2 4 2 3 4. तर मित्रांनो अंशामध्ये आणि छेदामध्ये कोणत्या तरी संख्येनं भाग जाईल अशा संख्या आहेत का लक्षात घ्या मित्रांनो. तर अंशामध्ये 4 आहे मित्रांनो, छेदामध्ये 4 आहे, म्हणजे 4 1 4, 4 1 4 या ठिकाणी भाग जातो मित्रांनो. अंशामध्ये मित्रांनो 3 आहे, 3 1 3, छेदामध्ये मित्रांनो 3 1 3, अशा प्रकारे भाग जाईल मित्रांनो. तर बाकी जे शिल्लक संख्या आहेत मित्रांनो त्या सर्वांचा गुणाकार करा मित्रांनो. तर अंशामध्ये 1 गुणिले अंशामध्ये 1 गुणिले पुढे अंशामध्ये 3 गुणिले पुढे 1 गुणिले 1 आणि छेदामध्ये मित्रांनो 2 गुणिले 1 गुणिले 2 गुणिले 1 गुणिले 4 या दोघांची क्रिया केली असता 1 1 1, 1 3 3, 3 1 3, 3 1 3. तर अंशामधील गुणाकार मित्रांनो 3 आलेला आहे. पुन्हा बे 1 बे, बे 2 4, 4 1 4, 4 चौक 16 आलेला आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे आपल्याला अपूर्णांकाचा गुणाकार करता येईल मित्रांनो. पूर्णांकयुक्त अपूर्णांक याविषयी माहिती आपण मागील व्हिडिओमध्ये बघितलेली आहे मित्रांनो. तर पूर्णांकयुक्त अपूर्णांक या संख्येचा गुणाकार करायचा असेल तर 2 छेद 2.1/2 गुणिले 4.1/5. तर मित्रांनो पूर्णांकयुक्त अपूर्णांक या संख्येचा गुणाकार करायचा असेल तर या संख्येला सुरुवातीला व्यवहारी अपूर्णांकामध्ये रूपांतर करायचे आहे. व्यवहारी अपूर्णांकात रूपांतर करण्यासाठी जो छेद आहे जशास तसा लिहायचा मित्रांनो. या दोघांचा गुणाकार बेदोनी 4 आणि जो अंश असतो तो अंश मधामध्ये मित्रांनो मिळवायचा आहे. बेदोनी 4 आणि 1 मित्रांनो 5, गुणाकार चिन्ह लिहा मित्रांनो. पुन्हा छेद 5 जशास तसा या दोघांचा गुणाकार आणि जो अंश आहे तो मिळवावा. पाऊन चौक 20 आणि 1 मित्रांनो 21. या दोघांमध्ये गुणाकार करायचा असेल तर अंश आणि छेद या ठिकाणी कोणत्या तरी संख्येच्या पाड्यात आहेत का बघा मित्रांनो. 5 1 5, 5 1 5 या ठिकाणी एका संख्येच्या पाड्यात आहेत मित्रांनो. शेवटी शिल्लक किती आहे बघा, 2 अपूर्णांकाचा गुणाकार करायचा असेल तर सरळ गुणाकार करावा, म्हणजे अंशातला अंश छेदामधला छेदामध्ये 1चा पाडा 21 पर्यंत 1 21 21 भागिले 2चा पाडा 1 पर्यंत बे 1 बे. तर ह्या ठिकाणी शेवटचं उत्तर किती आहे मित्रांनो 21/2 आलेलं आहे. 2.1/5 गुणिले 1.1/2 गुणिले 4.1/3 गुणिले 1.1/2. तर मित्रांनो ह्या ठिकाणी एवढ्या पूर्णांकयुक्त अपूर्णांक या संख्येचा गुणाकार करायचा असेल तर सोपी क्रिया म्हणजे काय, या पूर्ण पूर्णांकयुक्त अपूर्णांक या संख्येला व्यवहारी अपूर्णांकामध्ये रूपांतर करायचं आहे. आणि व्यवहारी अपूर्णांकात रूपांतर करण्यासाठी मित्रांनो या ठिकाणी छेद जशास तसा लिहायचा आहे. या दोघांचा गुणाकार आणि अंश मित्रांनो मिळवा मधामध्ये 5 2 10 1 मित्रांनो 11 गुणाकारामध्ये 2 जशास तसा मित्रांनो बे एक बे वरील अंश मित्रांनो मिळवा, बे एक बे एक मित्रांनो 3 गुणाकारामध्ये छेद जशास तसा मित्रांनो 3 चौक 12 आणि 1 मित्रांनो 13 गुणाकारामध्ये छेद जशास तसा मित्रांनो बे एक बे वरील मित्रांनो या ठिकाणी अंश मिळवा मित्रांनो 3. तर अशा प्रकारे आपल्याला व्यवहारी अपूर्णांक मिळालेला आहे. या संख्या कोण अंश आणि छेद या संख्या कोणत्या तरी पाड्यात आहेत का मित्रांनो बघा. या ठिकाणी ह्या संख्येचा भागाकार होऊ शकतो मित्रांनो. पुन्हा कोणत्याही संख्या अंश आणि छेदामध्ये सारख्या नाहीत मित्रांनो, किंवा कोणत्याही संख्येला भाग जाणार नाही. तर गुणाकार करायचा असेल तर अंशातला गुणाकार अंशामध्ये, छेदामधला गुणाकार छेदामध्ये. तर 11 गुणिले 3 गुणिले 13 गुणिले 1 भागिले 5 गुणिले 2 गुणिले 1 गुणिले 2. तर अशा प्रकारे मित्रांनो या ठिकाणी गुणाकार करायचा आहे. 11 त्र्यान 33, 33 गुणिले 13 एक 13, पुन्हा 5 दोन्ही 10, 10 एक 10, 10 दोन्ही 20 आणि या दोघांचा गुणाकार केला असता 33 आणि 13चा गुणाकार केला असता 13 एक 13, 13 दोन्ही 26, 13 त्रिक 39, हातच्या मित्रांनो 3 आला बघा. 13 त्रिक पुन्हा 39, 39 आणि 3 मित्रांनो 42 भागिले 20. तर अशा प्रकारे शेवटचं उत्तर मित्रांनो 429 भागिले 20. तर यापुढील प्रकार म्हणजे एक असतो मित्रांनो पूर्णांकयुक्त अपूर्णांक, एक असतो मित्रांनो व्यवहारी अपूर्णांक. तर या दोघांचा गुणाकार कशा प्रकारे करायचा मित्रांनो बघा. 2/5 ही व्यवहारी अपूर्णांक मित्रांनो आणि 1.1/2 हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक. या दोघांचा गुणाकार करायचा असेल मित्रांनो तर पूर्णांकयुक्त अपूर्णांक या संख्येला सुरुवातीला व्यवहारी अपूर्णांकामध्ये रूपांतर करायचं आहे. म्हणजे व्यवहारी अपूर्णांक जशास तसा लिहा मित्रांनो, गुणाकार जशास तसा मित्रांनो. पुन्हा पूर्णांकयुक्त अपूर्णांकाला व्यवहारी अपूर्णांकात रूपांतर करायचं असेल तर छेद हा जशास तसा लिहा मित्रांनो. या दोघांचा गुणाकार 2चा पाढा 1 पर्यंत बे एक बे आणि जो अंश आहे ते अंश मिळवा मित्रांनो, म्हणजे 3 येईल बघा. तर दोन अपूर्णांकाचा गुणाकार करता वेळेस सरळ गुणाकार करावा. सरळ म्हणजे काय मित्रांनो, बेत्रिक सहा, अंशातला गुणाकार अंशामध्ये आणि छेदामधला गुणाकार छेदामध्ये, 5 दोन्ही 10. किंवा काय मित्रांनो या ठिकाणी असं करा, किंवा 2/5 गुणिले 3/2 आहे मित्रांनो. हे 2 आणि 2 काय मित्रांनो कॅन्सल करा, शिल्लक किती आहे मित्रांनो 3/5, 3/5 हे दोन्ही उत्तर मित्रांनो सारखे आहेत बघा. कशामुळे 3/5 हे संक्षिप्त रूप आहे मित्रांनो 6/10 पुन्हा, किंवा 6/10 हे कोणत्या संख्येच्या पड्यात मित्रांनो तर 2च्या पड्यात, बेत्रिक 6 बेपंचे 10, 3/5 3/5 हे सारखं उत्तर आलेलं आहे. तर त्यापुढील शेवटचा प्रकार म्हणजे मित्रांनो एक पूर्णांकयुक्त अपूर्णांक असतो आणि एक संख्या पूर्णांक असते, म्हणजे 2.1/5 गुणिले 5 फक्त. तर मित्रांनो पूर्णांकयुक्त अपूर्णांक या संख्येला व्यवहारी अपूर्णांकात रूपांतर करायचे आहे. छेद जशास तसा लिहा मित्रांनो आणि अंशामध्ये म्हणलं तर या दोघांचा गुणाकार आणि ती संख्या मिळवा, 5 2 10 आणि काय मित्रांनो 11, गुणाकारात 5 ला 5. तर पूर्णांक ही संख्या 5 आहे. पूर्णांक संख्या म्हणजे पूर्ण संख्या आहे. पूर्ण संख्येच्या छेदामध्ये काय नसते म्हणजे मित्रांनो 1 असते. आणि गुणाकार करताना अपूर्णांकाचा गुणाकार करताना सरळ गुणाकार करावा.
अपूर्णांकाचा गुणाकार करताना अंशामध्ये आणि छेदामध्ये संख्या सारख्या आहेत बघा मित्रांनो, आहेत बघा 5 1 5, 5 1 5. तर या ठिकाणी शेवटी काय करा मित्रांनो, अपूर्णांकाचा गुणाकार करता वेळेस अंशातला गुणाकार अंशामध्ये 11 1 11, पुन्हा 1 1 1, तर शेवटचं उत्तर मित्रांनो या ठिकाणी 1 11 11. तर ह्या प्रश्नाचं उत्तर 11 आलेलं आहे. तर मित्रांनो या दोन अपूर्णांकाचा गुणाकार करायचा असेल तर अंशातला गुणाकार अंशामध्ये, छेदामधला गुणाकार छेदामध्ये. तर -2 गुणिले 4 हे अंशात जशास तसे मित्रांनो दोघांचा गुणाकार, पुन्हा छेदामध्ये कोण मित्रांनो 3 गुणिले 5. जर या ठिकाणी या दोन संख्येचा गुणाकार करायचे असेल मित्रांनो तर गुणाकार करायचा, पुन्हा वजाबाकी चिन्ह मोजा मित्रांनो. जर वजाबाकी मित्रांनो एक वेळा किंवा 3 वेळा किंवा 5 वेळा जर वजाबाकी चिन्ह विषम वेळा आल्याच्या नंतर उत्तराला वजाबाकी चिन्ह द्यायचे आहे. बघा मित्रांनो, जर गुणाकार केल्याच्या नंतर वजाबाकीचे चिन्ह, वजाबाकी चिन्ह विषम वेळा आलं, विषम वेळा असेल तर उत्तराला वजा चिन्ह द्यावे, उत्तराला वजा चिन्ह द्यावे. हे मित्रांनो अतिशय महत्वाचं आहे IMP मित्रांनो. म्हणजे वजाचे चिन्ह मोजा मित्रांनो. जर विषम वेळा म्हणजे काय, एक वेळा आला तर उत्तराला वजा चिन्ह द्यायचं. पुन्हा 4 बेचोक 8, बेचोक 8 आणि गुणाकार क्रिया केल्यावर वजाबाकी चिन्ह असेल तर एक वेळा, किती वेळा मित्रांनो, एक, एक एक सम एक विषम आहे विषम. जर विषम वेळा तर वजाबाकी चिन्ह या ठिकाणी मित्रांनो द्यायचं आहे. 3 5 15. त्या पूर्वी उदाहरण बघा, -2 भागिले 5 गुणिले -3 भागिले 4 गुणिले -3 भागिले 2. जर अपूर्णांकाचा गुणाकार असेल तर अंशातला गुणाकार अंशामध्ये, छेदामधला गुणाकार छेदामध्ये. तर अंश संख्या -2 गुणिले -3 गुणिले -3 या संख्या मित्रांनो, छेदामध्ये किती आहेत 5 गुणिले 4 गुणिले 2. तर गुणाकार करायचा असेल तर डायरेक्ट गुणाकार करायचा मित्रांनो आणि शेवटी वजाबाकी चिन्ह मोजायचं आहे. बघा या ठिकाणी बेत्रिक 6, सायत्र्यान 18, अंशामध्ये 18 मित्रांनो. जर या तीन संख्येचा गुणाकार केल्याच्या नंतर या तिन्ही संख्येमध्ये चिन्ह बघा मित्रांनो कोणते आहेत, मायनस चिन्ह मोजा मित्रांनो, एक वेळा, दोन वेळा, तीन वेळा. 3 हा समसंख्या एक विषम संख्या आहे, विषम संख्या. ऋण चिन्ह विषम वेळा आल्याच्या नंतर उत्तराला मायनस चिन्ह किंवा ऋण चिन्ह द्यायचं आहे मित्रांनो. शेवटी बघा 5 12 4 पर्यंत पाऊण चौक 20, 20 दोन्ही 40. तर या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो -18 40. जर 2 भाग द्यायचा असेल मित्रांनो या ठिकाणी 2 भाग देऊ शकता.
मायनस 1/2 गुणिले 4 छेद मायनस 3 गुणिले 4 छेद मायनस 2 गुणिले मायनस 3/4. तर मित्रांनो या ठिकाणी या सर्व अपूर्णांकाचा गुणाकार करायचा असेल तर अपूर्णांकाच्या अंशातला गुणाकार अंशामध्ये, अंशामध्ये मायनस 1 पुन्हा 4 पुन्हा 4 मायनस 3 या सर्वांचा गुणाकार अंशामध्ये मायनस 1 गुणिले 4 गुणिले 4 गुणिले मायनस 3 भागिले छेदाचा गुणाकार छेदामध्ये 2 गुणिले मायनस 3 गुणिले मायनस 2 गुणिले 4. तर मित्रांनो या ठिकाणी सर्वांचा गुणाकार केल्याच्या नंतर वजाबाकी चिन्ह मोजा. गुणाकार केल्यानंतर वजाबाकी चिन्ह विषम वेळा असेल तर उत्तराला वजा चिन्ह द्यावे. म्हणजे सुरुवातीला गुणाकार करायचा आहे मित्रांनो. एकचा पाढा चार पर्यंत 1 4 4 4 1 16 16 त्रिक 48 भागिले. तर मित्रांनो या ठिकाणी वजा चिन्ह मोजा किती वेळा मित्रांनो, एक वेळा आणि दोन वेळा. दोन हे सम असेल की विषम असेल? सम मित्रांनो. जर समवेळा वजा चिन्ह असेल तर देण्याची आवश्यकता नाही. पुन्हा दोन चा पाढा मित्रांनो 3 पर्यंत, बेत्रिक 6, साडेदोन्ही 12, 12 चौक 48 मित्रांनो. जर गुणाकार केल्याच्या नंतर वजा चिन्ह मोजा पुढं विषम वेळा असेल तर चिन्ह द्यायचं आहे. मोजा किती वेळेस आहे या ठिकाणी, एक वेळा, या ठिकाणी एक वेळा, म्हणजे किती वेळा, दोन वेळा. दोन म्हणजे समवेळा मित्रांनो. समवेळा असेल द्यायची आवश्यकता नाही, द्यायचं नाही मित्रांनो. 48 वर आलेला आहे मित्रांनो अंशामध्ये. 48 कुठे आहे मित्रांनो, छेदामध्ये आलेले बघा. 48 1 48 48 1 48 1 1 1. तर अशा प्रकारे या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो 1 आलेलं आहे. तर या ठिकाणी आपल्याला एक अतिशय महत्वाची संकल्पना लक्षात घ्यायची मित्रांनो. गुणाकार क्रिया केल्याच्या नंतर वजाबाकी चिन्ह मोजायचे मित्रांनो. विषम वेळा असेल तर उत्तराला वजा चिन्ह द्यायचं आहे. जर वजा चिन्ह देत नसाल तर 100% उत्तर चुकते मित्रांनो. तर अशा प्रकारे आपल्याला अपूर्णांकाचा गुणाकार हे शिकता येईल मित्रांनो. तर मित्रांनो अपूर्णांकाचा गुणाकार हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रापर्यंत मित्रांनो शेअर करा. धन्यवाद.